हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आहे महाशिवरात्र. श्रावण महिना सुरू व्हायच्या आधी महाशिवरात्र असते. आज पार्थिव शिवलिंग बनवायचं असतं घरी मातीचं. त्याचा 7 वाजता अभिषेक असतो ऑनलाईन आस्था चॅनलवर. ते आज आम्ही केला आहे 7 ते 8 वाजेपर्यंत प्रदीप मिश्राचा ऑनलाईन अभिषेक असतो. मी, प्रज्वलने, आम्ही ओमकारने ते अभिषेक केला. दाखवतो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कसा अभिषेक केला. गेल्या वर्षी पण केला होता. गेल्या वर्षीपासून आज ह्या वर्षी पण केला. पहिलं नव्हतं माहिती, आता आमच्या गावाकडे पण करतात, बहिणीने त्यांनी सगळ्यांनी केला आहे, आम्ही पण केला आहे ऑनलाईन. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये कसा वाटला ते सांगा. ही बघा, मी शॉर्टकटमध्ये अशी रांगोळी काढली आणि फास्ट पण होते आणि टाईम होता आलता, 7 वाजायला लागले होते म्हणून पटापट काढून घेतली साधी सिंपल अशी रांगोळी. अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली शॉर्टकटमध्ये आणि टाईम पण व्हायला लागला होता, त्याच्यामुळे पटापट रांगोळी काढून घेतली. एक चौरंग ठेवला, चौरंगावर एक प्लेट ठेवलं, त्याच्यावर आपण जे मातीचं शिवलिंग बनवलं होतं ते बेलाच्या पानावर ठेवायचं असतं. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं, 11 गहू घ्यायचे, म्हणजे गहू असतात ना आपले, 11 गहू घ्यायचे, पंचामृत घ्यायचं, 108 तांदूळ घ्यायचे, 21 काळी मिरी घ्यायची, काळे तीळ घ्यायचे एक चिमूट, म्हणजे आपल्याकडं छोटेसे अर्धा चमच घातला तरी चालतोय. एक धोत्रा, धोत्र्याचं एक फळ घ्यायचं, 7 बेलपत्र घ्यायचे, 7 शमीपत्र घ्यायचे, 7 गुलाब के फूल म्हणजे गुलाबाचे फूल घ्यायचे 7, लवंग घ्यायच्या 5, इलायची 5, पाने घ्यायचे, खायचे पानं असतात का ते पण 5 घ्यायचे. मिठाईसाठी काय पण ठेवू शकतो आपण, पेढे आपल्याला वाटेल ते मिठाईसाठी गोड वस्तू ठेवायची. 5 प्रकारचे फळ, धूप दुर्वा, दूध, दही, तूप, साखर, चंदन, ते नाही का लाल रोली असते हातात बांधायची ती पण लागते, आणि गुलाल लागतोय, पिवळं चंदन लागतंय, कापूर, गोल सुपाऱ्या लागतात 3, 2 दिवे लागतात, हे दोन्ही पण तुपाचेच ठेवायचे, एक लावायचं आपल्या पूजेसाठी, एक आरतीसाठी लागतोय. कमळगट्ट्याचे 5 मणी लागतात.
एवढं सगळं अभिषेकसाठी लागतं ते आपल्या घरीच असतात काही काही वस्तू, जे नसेल ते जाऊन आणायचं दुकानामध्ये. चांगला असतो हे अभिषेक केलेला, खूप चांगला असतो घरामध्ये. शिवरात्रीला म्हणजे नाही का श्रावण महिन्याची शिवरात्र खूप छान असते. आणि घरात शिवमहापुराणानुसार महाशिवरात्रीला पार्थिव शिवलिंग असे म्हणतात. असे पार्थिव शिवलिंग बनवून त्याची पूजा केली जाते. धन, अन्न, आरोग्य आणि पुत्रप्राप्ती होते असं म्हणतात. त्याचबरोबर मानसिक आणि शारीरिक त्रासापासूनही मुक्ती मिळण्यास मदत होते. पार्थिव शिवलिंगाच्या पूजेचं महत्त्व आणि पूजाविधी चला समजून घेऊ. हिंदू धर्म परंपरेत भगवान शिवाची अनेक प्रकारे पूजा केली जाते. त्याचे खूप महत्त्व असतं श्रावण महिन्यात. कुणी मूर्तीची पूजा करतात, कुणी शिवलिंगाची पूजा करतात. आम्ही हे शिवलिंग बनवून ह्याचा अभिषेक केला आहे, पार्थिव शिवलिंग. कुणी दगडी शिवलिंगाची पूजा करतात, कुणी पितळाच्या शिवलिंगाची करतात. काही लोक सोन्याची किंवा चांदीचीही शिवलिंग अशी बनवून घेऊन आपल्या देवघरामध्ये त्याची पूजा करतात. परंतु या सर्व शिवलिंगामध्ये पार्थिव शिवलिंगाची पूजा अत्यंत शुभ मानली गेली आहे आणि भगवान शिवाकडून त्यामुळे इच्छा, वरदान प्राप्त करण्यासाठी मदत मिळते असंही मानलं जातं. तर महाशिवरात्रीला पार्थिव पूजेचं महत्त्व अधिक जाणून घेऊया. चला पुढे. शिवलिंगाची पूजा केल्याने अकाली मृत्यूचं भय नाहीसं होतं. भगवान महादेवाच्या उपासनेसाठी अनेक भक्त पार्थिव शिवलिंगाची करतात असं म्हणतात. मग ती स्त्री असो किंवा पुरुष, कुणीही ही पूजा करू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी जो व्यक्ती पार्थिव शिवलिंगाची पूजा करून भगवान शंकराची पूजा करतात, 10,000 कल्पापर्यंत स्वर्गात वास करतो असं म्हणतात. महाशिवरात्रीला पार्थिव शिवलिंगाच्या पूजेने सर्व दुःख दूर होऊन मनोकामनाही पूर्ण होते, शिवभक्ती मिळते असेही सांगितले जातात. आता महाशिवरात्रीला जर पार्थिव शिवलिंगाची पूजा महाशिवरात्रीचं शुभ मुहूर्तावर भगवान शंकराची आराधना करण्यासाठी सर्वप्रथम पूजापूर्वी पार्थिव शिवलिंगाची तयारी करावी. शिवलिंग बनवण्यासाठी माती, शेण, गूळ, लोणी, भस्म एकत्र करून शिवलिंग बनवले जाते. त्याचा जप करत त्या मातीपासून शिवलिंग बनवण्यासाठी प्रक्रिया सुरू करावी. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंग बनवावे. शिवलिंग बनवत असताना महादेवाचा जप करत करत शिवलिंग बनवायचे असते.
लिंग बनवताना जप करायचं, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असा जप करत करत शिवलिंग बनवायचा. शिवलिंगाचा आकार अंगठ्या एवढाच ठेवावा, जास्त मोठं पण नाही चालत पूजासाठी. पार्थिव शिवलिंग बनवल्यानंतर त्याची नियमानुसार पूजा केली पाहिजे. श्री गणेश, भगवान विष्णू, नवग्रह, माता पार्वतीचे आव्हान करावे. पार्थिव शिवलिंगाची मनापासून पूजा करावी. शिवलिंग सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी मदत करते अशी श्रद्धा या शिवलिंगाची शास्त्रयुक्त पद्धतीने पूजा केल्याने कुटुंबात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते असेही म्हणतात. पार्थिव शिवलिंगावर रुद्राभिषेक करावा, आरती करावी आणि मनोकामना पूर्तीसाठी शिवलिंगाला नैवेद्य अर्पण करावा. पौराणिक मान्यतेनुसार पार्थिव शिवलिंगाची पूजा रामाच्या त्यांच्या काळापासून चालू आहे.
एक आचमनी जल छोड़ दीजिएगा। भगवान भोलेनाथ को चंदन लगा दीजिएगा, भस्म का लेपन कर दें। ओम त्वां गंधर्वाय
साम
सदाशिवाय नमो नमः। चंदगंधनानुलेपनम। ओम
जमदग्ने
साम सदाशिवाय नमो नमः। भस्म ओम ह्रीं मे जवाच मे वागाच मे विलाच मे उगाच मे गल्वाच मे प्रियंगवच मे णवच मे श्यामाकाच मे धीवाराच मे गोधूमाच मे मसोराच मे दंडेन कल्पन्तां साम सदाशिवाय नमः।
को समर्पित करेंगे। 21 दाने गेहूं के जो भी लाल पुष्प आपके पास में हो।
अन्नपतेन्न पुष्पाणि
बिल्वपत्र 7 बाबा को समर्पित करेंगे।
ओम नमो
नमो कर्मणे च परोदके च नमः सदाय सततेनाय च नमो दुन्दुभ्याय च हरण्याय च
समर्पित करेंगे।
ओम ओषधयः समवदन्त सोमेन
सोमेन राजन पारयामसि।
धोत्र्याचं फळ वाहिलं पार्थिव शिवलिंगाला. नंतर गहू, काळी मिरी. ते जसं सांगतील का ऑनलाईन अभिषेकमध्ये प्रदीप मिश्रा तसं तसं आपण करत जायचं. हे कमळगट्ट्याचे 5 मणी, हे धोत्र्याचं फूल भगवान शंकराला त्यांच्या खूप आवडीचं आहे. धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, शमीपत्र, बेल, हे नंतर गुलाल. ते जसं सांगतील का तसं तसं आपण करत जायचं. बेलाचे पानं ते माझे राहून गेले, ते एवढं फास्ट पूजेला आपलं पटापट नाही होत. सगळं एकत्र आधीच जमा करून ठेवायचंच. बरोबर 7ला पूजा चालू झाली, सगळं जाग्यावर पाहिजे, उठायची गरज नाही पडली पाहिजे. 5 फळं, 5 फळं माझ्याकडं नव्हते म्हणून मी डाळिंबच घेतले आणि एक पेरू घेतला. खूप पाऊस सुरू होता बाहेर, त्याच्यामुळे नाही जाता आलं बाहेर. प्रसादासाठी पेढे आणले होते.
धूप, दीप, कापूर हे सगळं साहित्य आपल्या जवळच ठेवायचं. तांदूळ, फुलं खूप लागतात, दक्षिणा लागते, विलायची पान, हे बघा विलायची पान आणि लवंग ते पण देवाला ठेवायचं, अर्पण करायचं. जसं सांगतील का ते स्पीकरमध्ये बोलतात ना तसं तसं आपण करत जायचं. सोपी पद्धत, एवढी काय अवघड नाही, पण सगळं साहित्य जमा करायला आधीच लागते, सगळंच जमा करून ठेवायचं एका जागेवर. हे का प्रज्वल झोपलं आहे आता. आता आरती सुरू झाली, मग आम्ही आरती घेतो. ते टायमिंगला झोपी गेला आरतीच्याच, त्याला खूप झोप आली. ती सकाळी खूप लवकर स्कूल असते ना, त्याच्यामुळं तो 8ला झोपी जातो. बरोबर 8 वाजता झोपी गेला. 8ला आरती सुरू झालेली होती. खूप छान वाटते, प्रसन्न वाटते घरात अशी पूजा केल्यावर. जोडीने पूजेला बसायचं असतं, पण त्यांना टाईम नव्हता यायला पूजेला, त्याच्यामुळे मी आणि प्रज्वलनेच केली पूजा. कसा वाटला माझा ब्लॉग हा कमेंट करून सांगा. जसं जमल तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.